seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर MachhindraBangar महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की कमी दाबाचं क्षेत्र हे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आहे, तर डिप्रेशन हे अरबी समुद्रामध्ये आहे. या दोन्ही सिस्टम अतिशय जवळ आलेल्या आहेत. त्यामुळे आपण एकूणच बघतो की कमी दाबाचं क्षेत्र हे विरून जाईल आणि डिप्रेशन प्रभावी होईल असा एक अंदाज आहे. उत्तर भारतातील WDचा तसा फार प्रभाव नाही. आपण समोरील उपग्रही छायाचित्रानुसार बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर तर अरबी समुद्रामध्ये डिप्रेशन या दोन्ही सिस्टम सध्या सक्रिय आहेत. डिप्रेशनचा रूट हा मुंबईच्या दिशेने सरकतोय, त्यामुळे कोकण किनारपट्टीला येऊन याचा मोठा प्रभाव निर्माण होईल. पर्यायाने महाराष्ट्रामध्ये आठवडाभर पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. एक्सटेंडेड रेंज मॉडेल फोरकास्ट या मॉडेलनुसार 28 दिवस म्हणजे 4 आठवड्याचा अंदाज दिला जातो आणि यामध्ये आपल्याला दिसतंय की 23 तारखेपासून म्हणजे आजपासून तर 30 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज कायम आहे. त्यामध्ये कोकण किनारपट्टीचा भाग हा अधिक प्रभावी असेल. त्याचबरोबर ठाणे, पालघर आणि नाशिक जिल्ह्यात सुद्धा मोठ्या पावसाचा अंदाज आहे. दोन्ही समुद्रात सिस्टम कार्यरत राहतील, परंतु बंगालच्या उपसागरातील सिस्टमचा फारसा प्रभाव निर्माण होईल असं दाखवण्यात आलेलं नाही. मात्र आपण पुढे 30 ऑक्टोबरपासून 6 नोव्हेंबरपर्यंत जर अंदाज बघितला तर विदर्भ मराठवाड्यातील पाऊस उघडतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांना या विभागात पेरण्या करणं सोपं होणार आहे. मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात या आठवड्यात म्हणजे 6 तारखेपर्यंत पावसाचा अंदाज कायम आहे. किरकोळ पावसाचा अंदाज हा 6 ते 13 जरी दिला असला तरी तो केवळ रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा पश्चिम आणि सांगली पश्चिमच्या काही भागात असण्याची शक्यता आहे कोल्हापूरपर्यंत. मात्र आपल्याला 13 तारखेपासून 20 नोव्हेंबरला पूर्णतः महाराष्ट्रातला पाऊस उघडताना दाखवण्यात आला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या सिस्टम जरी बंगालच्या उपसागरामध्ये बनल्या तरी त्या पूर्व दिशेला निघून जाण्याची शक्यता आहे आणि त्याचा किनारपट्टी राज्यांवर फारसा परिणाम होईल, मात्र महाराष्ट्रात परिणाम होणार नाही. त्यामुळे मुख्य पावसाचा प्रभाव हा केवळ आठवडाभर आहे. पुढे किरकोळ पावसाच्या ॲक्टिव्हिटीज होतील. त्यामुळे रब्बी पेरणीसाठी अडकलेल्या सर्व शेतकऱ्यांना आता आठवड्याभरानंतर मार्ग मोकळा होणार आहे. GFS मॉडेलनुसार हवामानात काही बदल दिसतोय का आपल्याला बघायचे, कारण आपल्याला कालपर्यंत 2 दिवस तरी GFS मॉडेलने विशेष काही वातावरण दाखवलेलं नव्हतं.
आज मात्र आपल्याला उद्या पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकणात पावसाची शक्यता व्यक्त केली आहे आणि पुन्हा वातावरणीय बदल GFSने दाखवायला सुरुवात केली आहे. संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण या विभागात पुन्हा मुसळधार पावसाचा अंदाज GFS model द्यायला सुरुवात केली आहे. आपण बघतो महाराष्ट्रात तुफान पावसाचा अंदाज पुन्हा एकदा GFS मॉडेलने 26 तारखेला देखील दिलाय. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, कोकण असं हे वातावरण आहे, कारण एक सिस्टम कोकणाच्या आजूबाजूने, मुंबईच्या आजूबाजूने येते. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरातही सिस्टम बनणार आहे. आपण बघतो एकूणच संपूर्ण पश्चिम किनारपट्टीला वादळी परिस्थिती 27 तारखेला असणार आहे. त्याचाही परिणाम महाराष्ट्रात दाखवण्यात आला आहे. त्याच वेळेस वादळी सिस्टम ही बंगालच्या उपसागरात देखील असणार आहे. बंगालच्या उपसागरात मोठं वातावरण बनणार आहे. त्याच वेळेस आपण पश्चिम किनारपट्टीला देखील केरळपासून जवळपास सुरतपर्यंत वातावरण बघतो. याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये 28 तारखेलाही असणार आहे. आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा प्रभाव GFSने 29 तारखेला दाखवला आहे. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात 30 तारखेला अतिवृष्टीचा अंदाज देण्यात आला आहे. पावसाळी परिस्थिती 31 तारखेलाही GFS मॉडेलने दाखवली आणि कालपर्यंत आपण बघितलं होतं GFS model महाराष्ट्रातला पाऊस संपला असं काहीतरी दाखवत होतं, परंतु आज मात्र पुन्हा मॉडेलचे अंदाज बदलले आहेत आणि आपण बघतो अगदी 1 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर कोकण मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुन्हा 2 तारखेला देखील संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं जात आहे. त्यामुळे पुन्हा 8-10 दिवस पावसाचं वातावरण GFSने दाखवायला सुरुवात केली आहे. उद्या महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मोठे पाऊस सुरू होणार आहेत. यामध्ये दक्षिण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये हे पावसाचं वातावरण राहील, कारण अरबी समुद्रात एक अतिशय ताकदवर अशा प्रकारचं डिप्रेशन कोकण किनारपट्टीकडे सरकतंय. केरळपासून जवळपास मुंबईपर्यंत त्याचा प्रभाव आहे. दोन्ही समुद्रात सिस्टम विकसित होत आहेत. 25 तारखेला देखील सर्वदूर महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी नद्यांना पूर देखील येऊ शकतात. 26 तारखेला देखील मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरात प्रभावी अशा प्रकारची एक डिप्रेशन सिस्टम तयार होण्याची शक्यता आहे. 27 तारखेला अगदी संपूर्ण गुजरात, राजस्थानचा पूर्व भाग, पश्चिम मध्य प्रदेशच्या काही भागात, उत्तर प्रदेशपर्यंत पावसाचं वातावरण सरकत आहे.
आपण बघतो की उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार पावसाळी परिस्थिती 27ला आहे. 28 तारखेला थोडं वातावरण महाराष्ट्रात कमी आहे. 29ला बंगालच्या उपसागरात तयार झालेली सिस्टम पूर्व मराठवाडा, पूर्व पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात जोरदार प्रभाव टाकेल असा अंदाज आहे. 30 तारखेला देखील विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात जोरदार पावसाळी परिस्थिती राहील. अरबी समुद्रातील सिस्टम उत्तर कोकणात देखील प्रभाव टाकेल. 31 तारखेला एक सिस्टम छत्तीसगड, झारखंड, बिहारकडे निघून जाईल, तर एक गुजरातवर सक्रिय असणार आहे. 1 तारखेला महाराष्ट्रातील पाऊस उघडतोय, किरकोळ काही भागात वातावरण निर्माण होऊ शकतं. 2 तारखेला थोडं विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती असेल, पाऊस उघडतोय. 3 तारखेलाही थोडं उत्तर महाराष्ट्र, विदर्भात किरकोळ पावसाळी परिस्थिती आहे, परंतु पाऊस उघडतोय. 4 तारखेला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये थोडं पावसाळी वातावरण असणार आहे. 5 तारखेला कोकणात थोडी ढगाळ परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल, परंतु दोन्ही समुद्रातील सिस्टम संपलेला असणार आहे. 6 तारखेला तसा विचार करता कोकणात किरकोळ ढगाळ परिस्थिती आहे, परंतु पाऊस नाही आहे. त्यामुळे एक लक्षात घ्या, नोव्हेंबर तसा पावसाळी नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी फार घाबरून जायची गरज नाही. त्यामुळे 31 तारखेपर्यंतच मुख्य पावसाचा प्रभाव आहे. या दरम्यान काही भागात खूप चांगला मुसळधार पाऊस होणार आहे. तर आपण जसे मॉडेलमध्ये अंदाज दिलेत ते लक्षात घ्या. या ठिकाणी 31 तारखेपासून पुढे जर पावसाळी परिस्थिती बघितली तर किरकोळ पावसाळी परिस्थिती कोकण किनारपट्टीला आणि थोडीफार विदर्भाच्या किंवा उत्तर महाराष्ट्राच्या भागामध्ये आहे. याचा अर्थ 31 तारखेनंतर पाऊस उघडणार आहे. मात्र आपण बघतो की आजपासून जवळपास 30 तारखेपर्यंत विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र सर्वत्र पावसाचा अंदाज कायम आहे. आपण आज जर बघितलं तर अहिल्यानगर, बीड, नांदेड, परभणी, पुणे, नवी मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर, अगदी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, लातूर, धाराशिवपर्यंत पावसाचा आज अंदाज आहे. उद्या मात्र महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा अंदाज आहे आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात, दक्षिण मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज कायम आहे. उद्या पाऊस रात्रपाळी करण्याची शक्यता आहे. 25 तारखेला उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाळी परिस्थिती असण्याची शक्यता आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह मुसळधार पाऊस होईल. 26 तारखेला विदर्भ मराठवाड्यातला पाऊस कमी होणार आहे. केवळ उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण किंवा संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, घाटमाथा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही पश्चिमी भागात पाऊस असणार आहे. आपण बघतो की घाटमाथ्यावर आणि कोकण किनारपट्टीला 27 तारखेला पावसाचा अंदाज आहे, परंतु एक तीव्र हवामान प्रणाली हे बंगालच्या उपसागरात विकसित होते. बंगालच्या उपसागरातील हवामान प्रणाली तशी महाराष्ट्रावर फार परिणाम करणार नाही, कारण ती उत्तर पूर्व भारताकडे सरकणार आहे. मात्र आपण बघतो की सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या भागात या सिस्टमचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे, कारण विदर्भाच्या कोपऱ्यावरून ही सिस्टम मध्य भारताकडे सरकते. त्यामुळे बीड, परभणी, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, अमरावती, वर्धा, बुलढाणा, जालना, अहिल्यानगर पूर्व भागात याचा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे या काळात थोडा या भागात पाऊस असणार आहे. आणि चंद्रपूर, गडचिरोली आणि पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यात जर आता दाखवल्या अशा पद्धतीने सिस्टम गेली तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची देखील शक्यता आहे. मात्र मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे 30 तारखेनंतर महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण हे अतिशय कमी होणार आहे. त्यामुळे 31 तारखेला किंवा 1 तारखेला थोडी किरकोळ पावसाळी परिस्थिती महाराष्ट्राच्या काही भागात जरी असली तरी त्याचा फार प्रभाव राहणार नाही. त्यामुळे पेरणीसाठी खास करून कोरडवाहू शेतांमध्ये शेतकऱ्यांना घाई करावी लागेल. जशी ही वापसा होईल तशी पेरणी उरकावी, कारण नंतर ओलावा कमी होण्याची देखील भीती असते. 6 तारखेला विदर्भातून थंडीला सुरुवात होईल. 15 अंश सेल्सिअसपर्यंत गोंदियात तापमान उतरणार आहे. त्यामुळे एकूणच हवामान बदल लक्षात घ्या. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.